कनाशी आश्रमशाळेत पुन्हा मुली आजारी, दिनकर पावरा यांची तातडीची पाहणी, पालकांचा संताप उसळला. कळवण तालुका कनाशी शासकीय आश्रमशाळेत बावन्न विद्यार्थिनी आजारी पडल्याने पुन्हा एकदा आश्रमशाळेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या घटनेनंतर आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा यांनी तातडीने शाळेला भेट देऊन भोजनालय, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे आदींची पाहणी केली. पाहणीत आहारासाठी ठेवलेल्या अंड्यांमध्ये जंतू आढळल्याचे पालकांनी दाखवून दिले. यावर पालकांनी तीव्र रोष व्यक्त करून शाळेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक यांची बदली करावी अशी ठाम मागणी केली. शाळा प्रशासन विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे अजिबात लक्ष देत नाही असा आरोप पालकांनी केला. दरम्यान कळवण प्रांताधिकारी अकुनुरी नरेश हे देखील या पाहणीवेळी उपस्थित होते. पावरा हे कनाशी येथे पाहणी करत असतानाच चनकापूर आश्रम शाळेतील मुलाच्या मृत्यूची बातमी समोर आल्याने त्यांनी तातडीने तिकडे धाव घेतली. वारंवार होत असलेल्या अशा घटनांमुळे पालकांचा संताप शिगेला पोहोचला असून आश्रमशाळा व्यवस्थापनाविरोधात कारवाईची मागणी जोर धरत आहे.
आज आम्ही कनाशी येथील आपली जे मुलींची आश्रमशाळा आहे येथे शाळेला भेट दिली. शाळेला भेट देऊन शाळेतल्या सगळ्या परिस्थितीचा आम्ही आढावा घेतला. त्याचप्रमाणे जे दवाखान्यात पी एच सी आणि आर एचला वगैरे जे काही विद्यार्थी आहे ॲडमिट केलेले आहेत मुले, त्यांचे आणि पालकांशी आम्ही चर्चा केली. आणि आंबेगणचे जे काही आपले अकरा विद्यार्थी आहेत, अकरा विद्यार्थी म्हणजे अकरा मुले, त्यांना आजचा दिवस डॉक्टर म्हणाले की आज त्यांची तब्येत बरी आहे आणि ते आजचा दिवस ठेवून अजून तब्येतीत चांगलंपणा वाटलं ते उद्या त्यांना सोडणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेवर कनाशीमध्ये डॉक्टरची टीम पथक इथं इथं पूर्ण वेळ थांबून मुलांचं चौकशी करते आहे आणि पूर्वीपेक्षा विद्यार्थ्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. चांगल्या पद्धतीने विद्यार्थी रिकवर होत आहेत. आजच्या डेला आपला जर आपण आढावा घेतला असता तर चाळीस विद्यार्थी हे आपले P S C R H आणि जिल्हा उपरुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत आणि तेही या दोन एक दिवसामध्ये बरे होऊन आपल्या शाळेवर परततील. तर असं एक सकारात्मक बाजू दिसून आली. इथं जे काही स्थानिक पालक आहेत, पालकांचेही काही भावना आहेत, प्रतिक्रिया शाळेविषयी आम्ही त्या जाणून घेतल्या आणि ज्या काही पालकांनी शाळेविषयी काही त्यांचा सुधारणा अनुषंगाने काही सूचना आहेत, त्या सूचना आम्ही हे करून त्याप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांसाठी त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही त्यांना आश्वासित करून त्या गोष्टी आम्ही पूर्तता करणार आहोत.